नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे पन्नास वाहनांमधून सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. लाल कांद्याला आज कमीत कमी चारशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार शंभर रुपये आणि सरासरी एक हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच A P M C Navi Mumbai येथे आज नवीन व्ही आय पी गोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला सहाशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि पांढरा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.